तर इथे गुळांबा बनवण्यासाठी इथे आपण मस्तपैकी कैरी एक किलो घेतलेली आहे. कच्ची कैरी घ्यायची आणि तिला स्वच्छ धुवून घ्यायची आणि नंतर पाण्यातून काढून मग पुसून घ्यायची तिला. इथे स्वच्छ कैरी ही पुसून घ्यायची, त्याचा पाण्याचा अंशही नाही राहिला पाहिजे. कैरीचा आपण मुरब्बा बनवतोय म्हणजे गुळांबा बनवतोय, त्याच्यासाठी कैरी इथे आपण धुवून पुसून घेतली आहे. आता त्याची वरची साल काढून घ्यायची आपल्याला आणि हे पुढचे सुरीने कापून घ्यायचं. आता हे सगळ्यांच्या साली मी काढून घेते. तर इथे सगळ्या कैरींची आपली साल काढली गेलेली आहे. आता आपण किसून घेऊया. किसणीचे जाड भाग असतो ना, त्याच्याने हे किसून घ्यायचं आहे. एकदम जाड नाही किंवा एकदम बारीक वगैरे नाही, तर मीडियम साईजने किसून घ्यायचं आहे. अशी कैरी उभी ठेवायची आणि लांब लांब किसून घ्यायचं असं पुढे करत. तर हा असा किस तयार होतो. तसं सगळ्या कैऱ्या ह्या किसून घेते मी. इथे पूर्ण कैरी आपण किसून घेतलेली, एक किलो कैरी होती. तर इथे आपण अर्धा किलो गूळ घेतलेला आहे, कारण कैरी आपली आंबट नव्हती. आणि विलायची आणि जायफळ आपण साखरमध्ये दळून घेतलेलं आहे. नंतर इथे दालचिनी घेतलेली आहे आपण आणि आठ नऊ लवंग घेतलेलं आहे आणि दोन तीन चमचे आपल्याला तूप लागणार आहे, साजूक तूप घेतलं आहे. तर इथे आपण आता चमचाभर दोन चमचा तूप टाकून घेऊया. तर आता ही किसलेली कैरी त्याच्यात टाकून घेऊया. तर त्याच्यात हे दालचिनी आणि लवंग टाकून घ्यायचे आणि हा गूळ आपण फोडून घेतलाय तो पण टाकून घेतलाय. आता हे सगळं आपल्याला मिक्स करून त्याचं पाणी होईल कैरीचं आणि गुळाचं, त्याच्यातच शिजू द्यायचं आहे. तर आता आपण याच्यावर झाकण ठेवलं आणि पाच मिनिट नंतर काढूया. मीडियम गॅसवर शिजू द्यायचं. तर इथे आपण झाकण काढून हलवून घेऊया एकदा. ते बघा किती पातळ झालेले आहे, ते पाणी सुटलेले आहे. त्याच्यात आपल्याला हे शिजू द्यायचं आहे.
दहा पंधरा मिनिट शिजू देऊया, म्हणजे असं एक तारी पाक त्याचा झाला पाहिजे. अजून नाही, आत्ताच आपण टाकलेलं आहे ते, तर अजून वेळ लागेल त्याला, शिजू देऊ आपण. आता सात आठ मिनिट झालेले आहे, बरंचसं घट्ट झालेलं आहे, तुम्ही बघू शकता त्याचं बरंच पाणी कमी झालेलं आहे आणि शिजत पण आलेलं आहे. तर आता आपण त्याच्यात एक चमचा विलायची जायफळ हे बारीक करून घेतलेले टाकून घेतलं आपण. सुरुवातीला नाही टाकायचं, म्हणजे त्याचं वास चालला जातो, त्याच्यामुळे अर्ध शिजत आलं की मग टाकायचं. तर बघू आपण आता आपला एक तरी पाक झालेला आहे का नाही, अजून पण नाही, अजूनही होऊ द्यावं लागेल त्याला. अजूनही आपण त्याला शिजू देऊ. आता झाकण नाही ठेवायचं आपल्याला, असंच शिजू देऊ आपण. तर हे बघा दहा पंधरा मिनिट झाले, म्हणजे पंधरा मिनिट झालेले आहे. तर पूर्ण पाणी त्याचं आटलेलं आहे आणि कलरही तुम्ही बघू शकता किती सुंदर आलेला आहे गुळांबाला. तर हे तुम्ही मुलांना पोळीबरोबर गरम गरम देऊ शकतात, लहान मुलांना, कारण आम्ही लहानपणी खायचोय, तर खूप छान चवदार लागते. तर इथे आपलं आता झालेलं आहे, एक तारी पाक होतोय त्याचं, एक तारी हे बघा असं बघ ओळखायचं. आता ह्यावेळेस आपल्याला गॅस बंद करायचा. आता गॅस बंद केला. तर हे तुम्ही उपवासाला साबुदाण्याच्या खिचडीवर खाऊ शकतात, पोळीवर खाऊ शकतात, खूप चवदार लागतो मुरंबा. तर तुम्ही साखरचाही बनवू शकता, पण साखर आपल्या शरीरासाठी हानिकारक असते म्हणून मी गुळाचा केला. तर बघा किती सुंदर तयार झालेलं आहे आपलं आणि मस्तपैकी छान वास येतोय त्याचा. विलायची आपण जायफळ वगैरे टाकलेलं आहे, तर खूप छान वास येतोय. तर आपल्या इथे आपला गुळांबा मस्तपैकी तयार झालेला आहे.
तर हे बघा मैत्रिणींनो, आपला मस्तपैकी गुळांबा तयार झालेला आहे. अगदी कुठले प्रिझर्वेटिव्ह किंवा केमिकल न वापरता याला तुम्ही वर्षभर ठेवू शकतात. एक करायचं, त्याला काचेच्या बॉटलमध्येच ठेवायचं आणि वर्षभर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकतात. मस्तपैकी छान अगदी रसरशीत राहतो आणि खराब होत नाही, बुरशी लागत नाही. एक काळजी घ्यायची त्याची, त्याला फक्त काचेच्या बॉटलमध्ये ठेवा, कोरड्या चमच्याने तुम्हाला खायला काढा आणि मस्तपैकी वर्षभर कधीही तुम्ही त्याची मजा घेऊ शकता. तर आधीच्या काळात आमच्या वेळेस काही ब्रेड जाम वगैरे नव्हतं, त्यावेळेस आम्ही आई कधी बनवणार उन्हाळ्यामध्ये गुळांबा किंवा साखर आंबा, आम्ही वाट बघायचो आणि गरम गरम पोळीबरोबर याला खायचो. तर खूप छान मस्त चव लागते याची. तर तुम्ही बघू शकतात किती सुंदर तयार झालेला आपला गुळांबा. तर साखरेचाही तुम्ही बनवू शकतात, पण साखर आपल्याला शरीर शरीराला हानिकारक असते, त्याच्यामुळे मी गुळांबा गुळाचाच बनवते. तर बघा मस्तपैकी छान तयार झालेला आहे. तर माझ्या मैत्रिणींना तुम्हाला आजची रेसिपी आवडली असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा रेसिपी कशी वाटली ते. तर भेटू आपण अशाच नवीन रेसिपीमध्ये. Thank you for watching my video.